नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण आलेलो आहोत भवानीनगर येथे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा समोर खाना आहे, हा बारामती इंदापूर रोड आणि कारखान्यापासून अवघ्या 2 मिनिटावरती तालीम आहे. आपण पाहू शकता, अत्यंत जवळ तालीम आहे कारखान्यापासून. आज आपण या तालमीतील मुलं कशी प्रॅक्टिस करतात, तिथे वसतात कसे प्रॅक्टिस घेतात हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आपण आलेलो आहोत भवानीनगर येथे तालमीमध्ये. राजेंद्र गावडे वसतात, all India champion, Maharashtra champion. हे मुलांची प्रॅक्टिस घेतात, पैलवानांची प्रॅक्टिस घेतात. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कशी प्रॅक्टिस चालते, कशी मुलं पैलवान सराव करतात हे पाहूया आपण.
24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37. 4, 5, 6, 7, 8, 9.
आज आपण आलेलो आहोत भवानीनगर तालमीमध्ये.
हसू नका.
40 ते इथं सराव करतात. वसात Rajendra Gawade, all India champion, Maharashtra champion पैलवानांचा सराव घेत असतात. वसात किती मुलं आहेत टोटली?
45, 40-45 आहेत.
40-45 मुलं सराव करतात. काही राहणारी आहेत आणि काही येऊन जाऊन करणारी आहेत.
हां, आसपासचीच आहेत आपले सगळे.
आणि सकाळचं सत्र कसं असते, काय असते?
5 ते 8.
म्हणजे पहाटे 5 वाजता तुम्ही इथं असता.
हां.
कसं काय असतं, म्हणजे शेड्यूल काय असतं सकाळचं, काय काय घेता म्हणजे?
काय रनिंग, PT, सपाटी. कोण संध्याकाळी लढत.
बरं, लढत वगैरे संध्याकाळी. सकाळचं पहाटे 5 वाजता सत्र चालू होतं, ते 8 वाजेपर्यंत असतं. मग 8 नंतर ना हे पैलवान जे आहेत ते नाश्ता वगैरे करतात आणि काही शाळेला जातात, काही कॉलेजला आहेत. आणि मग संध्याकाळचं सत्राचं कसं कसं नियोजन आहे? संध्याकाळी कितीला चालू होतं?
5 वाजता संध्याकाळी.
संध्याकाळचं 5 वाजता सत्र चालू होतं. किती वाजेपर्यंत?
हां, मग ती संपेपर्यंत, मग लढती संपेपर्यंत.
7:30, 8 वाजेपर्यंत.
हो.
आज आपण पैलवानांची प्रॅक्टिस बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear outweighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life
आज भवानीनगर तालमीमध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर मान्य श्री पृथ्वीराज भैया घोलप साहेब माझ्या माहितीप्रमाणे प्रथमच तालमीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. भैयांनी तालमीची पाहणी केली आणि राजेंद्र गावडे वस्ताद यांना लवकरच काही कमी असेल ते आम्ही लवकरात लवकर करून देऊ असा शब्दही दिलेला आहे भैयांनी. आणि भैयांचं कुस्तीवरती प्रचंड प्रेम आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोतच. आज तालमीच्या वतीनं राजेंद्र गावडे वस्ताद all India champion, Maharashtra champion हे भैया साहेबांचा सत्कार करतात. सर्वांनी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
मॅटवरती प्रॅक्टिस चालू आहे, आपण पाहू शकता.
हो, त्याला घे. तुम्ही दोघं करा चला.
मॅटवरती डाव प्रॅक्टिस करताना पैलवान.
Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling fearless. Exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear outweighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all of it Closely, I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless.
Practice झाल्यानंतरनं सोहम चोरमले पैलवान सातारा जिल्ह्यातला, याचा आज वाढदिवस आहे. त्याला आपली कुस्ती यूट्यूब चॅनलकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि राजेंद्र गावडे वस्ताद आणि त्यांचा सगळा मित्र परिवार सोहमचा वाढदिवस साजरा करतायत तालमीमध्ये.
तसं माणूस करायचं नाही.